ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्र्यांच्या पंढरपूर दौऱ्यात संत वचनातून विरोधाचे अनोखे स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आजच्या पंढरपूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात संतांच्या अभंगांच्या ओव्यातून विरोध व्यक्त करणारी पोस्टरबाजी झाली आहे. फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या पंढरपूर कॉरिडॉरला स्थानिक नागरिकांचा तीव्र विरोध असून या विरोधाला एक वेगळा स्वर मिळाला आहे.
पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीने शहरभर लावलेल्या पोस्टरवर संत नामदेव महाराजांचा प्रसिद्ध अभंग वतन आमची मिराशी पंढरी छापण्यात आला आहे. या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस यांना उद्देशून आपण पंढरपूरची मूळ रचना आणि सांस्कृतिक वारसा कायम ठेवाल असा विश्वास वाढतो, असा संदेश दिला आहे. पंढरपूर कॉरिडॉर प्रकल्पात मंदिर परिसरातील सुमारे 600 घरांचे भूसंपादन प्रस्तावित असून यामुळे नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. स्थानिकांचा आरोप आहे की या प्रकल्पामुळे पंढरपूरच्या पारंपरिक रचनेवर आणि सांस्कृतिक वारशावर परिणाम होईल. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यादरम्यान या पोस्टरबाजीमुळे चर्चेला उधाण आलं असून नागरिकांनी संतांच्या वचनांद्वारे आपला विरोध नोंदवण्याचा मार्ग अवलंबला आहे. विरोध असला तरी पंढरपूरच्या वारशाबाबत मुख्यमंत्री संवेदनशील असतील अशी आशा या पोस्टरमधून व्यक्त करण्यात आली आहे.